दादाकडे जात आहोत मित्रांनो, तर आम्हाला एक काकू मिळाली आहे तिथं.
आम्ही निंदाला जात आहोत कचरा काढायला.
<laughs> त्या काकूने आम्हाला लिफ्ट मागितला आहे, तर आपण त्यांना लिफ्ट देत आहोत. तर व्हिडिओमध्ये बने राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपल्याला शेतामध्ये फवारणी मारायची आहे. तर मी आणि माझा दादा शेतावर जात आहोत, तर व्हिडिओमध्ये बने राहा. पोहोचलेलो आहोत आपल्या शेतामध्ये आणि तिथं एक मोठा बाईकचा पेट्रोल चोरून राहिला. बघा मित्रांनो, ते पेट्रोल चोरून राहिले बाईकचा. बघा बघा, ते मांडळ गावाचे आहेत. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत आणि आपण औषधी करत आहोत. अगोदर ते आमच्या गावचे विक्की भाऊ Pilare, ते आम्हाला औषध मारून देणार आहेत. ज्यांना कोणाला औषध मारायचे आहे त्यांनी त्यांच्यासोबत संपर्क साधावा. पॉवर खाऊन राहिले मित्रांनो अगोदर. और धूम्रपान सेहत के लिए हानिकारक आहे मित्रांनो, म्हणून तुम्ही दूर राहा. अगोदर आपल्याला औषधींना मिक्स करावं लागेल त्या पाण्यामध्ये. तर दादा करून राहिलेला आहे. आपली औषध मिक्स होत आहे मित्रांनो, विक्की भाऊ करून राहिलेला आहे. चालू होत आहे मित्रांनो, चालू करत आहेत, चालू करत आहेत. काहीतरी बिघाड आलेला आहे मित्रांनो, तांत्रिक बिघाड आलेला आहे मित्रांनो इंजिन मध्ये आपल्या. थंडावा असल्यामुळे आपला इंजिन थोडासा थंडा झालेला आहे मित्रांनो, त्याला गरम करावा लागेल. झालेला आहे मित्रांनो चालू. तर बनेला व्हिडिओमध्ये आम्ही मारत आहोत 7-8 एकडाला फवारणी देत. इंजिन झालेला आहे आपला रेडी. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तो आपला विक्की भाऊ आणि विक्की भाऊ आपल्या कामामध्ये धुंद. त्या साईडला मित्रांनो थोडासा कचरा आहे, तो कचरा आपल्याला त्या धुऱ्यावर न्यायचा आहे. कुठे आहे विक्की भाऊ? तिथं का? तेवढ्यामध्येच आहे मित्रांनो, ते तिथं हा वाला होय मित्रांनो, तो वाला आपल्याला धुऱ्यावर न्यायचा आहे, न्यायच्या धुऱ्यावर. हा मित्रांनो फवारणी पंपाचा पाईप होय आणि तो आपला फवारणी पंपाला कनेक्ट आहे. आपल्या पंपाचा पेट्रोल संपलेला आहे मित्रांनो. भाऊ पण थकलेला आहे. आपल्याला तो पाईप खिचायचा आहे.
आताच ना मित्रांनो एक प्रॉब्लेम झालेली आहे, आपल्या फवारणीची औषध संपलेली आहे. तर आत्ताच मला दादानी घरी पाठवलेला आहे कृषी केंद्रामध्ये औषधी घ्यासाठी. तर बने राहा व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपल्या बाईकजवळ पोहोचलेलो आहोत, तर निघूया आपण कृषी केंद्राकडे. तर आपण पोहोचलेलो आहोत कृषी केंद्रामध्ये, औषध घेत आहोत मित्रांनो. तर झालेली आहे मित्रांनो घेऊन. तर आपण
दादाकडे जात आहोत मित्रांनो. तर आम्हाला एक काकू मिळाली आहे तिथं.
आम्ही निघायला जात आहोत कचरा काढायला.
<laughs> त्या काकूने आम्हाला लिफ्ट मागितला आहे, तर आपण त्यांना लिफ्ट देत आहोत. तर व्हिडिओमध्ये बने राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
आपण काकूंना सोडून दिला होता तिथं. काकू तुमचं नाव सांगा बरं.
विद्या धनवीज.
काय म्हटलं?
विद्या धनपाल धनवीज.
अच्छा, आता काकूचं नाव विद्या आहे का मित्रांनो? ते सरांडीचे भेट.
आम्ही कचरा काढायला आलो.
<laughs> हो, त्यांच्या शेत तिकडं आहे मित्रांनो आणि आपला शेत समोर आहे. तर बने राहा व्हिडिओमध्ये. तर आपण आपल्या दादाकडे जात आहोत. आपल्याला जे काकू भेटले होते मित्रांनो ते बहुत छान होते आणि सपोर्टिव्ह पण होते. आपण बिलकुल टायमावर आलेलो आहोत. औषधी लगभग समाप्त झालेली होती मित्रांनो. Vikki दादा थकलेला आहे म्हणून त्याचा मित्र मारून राहिलेला आहे फवारणी. Vikki दादा आपल्या टंकीमध्ये फवारणी चा पाणी भरत आहे मित्रांनो, औषधी भरून राहिलेला आहे. Vikki दादा पण बोलत नाही. इकडे बघा, कॅमेराकडे बघा. आपली फवारणी झालेली आहे आणि Vikki दादा काहीतरी करून राहिलेला आहे, तुम्हाला दाखवतो. काबड कष्ट करून राहिलेला आहे. इकडे बघा Vikki दादा, बघा का करून राहिला सांगा आम्हाला. बाहेर गुंडून राहिला मित्रांनो तो. आता आपल्याला जायचं आहे घरी, आपला काम झालेलं आहे पूर्ण. हा, मिशन कंप्लीट. आजचा व्लॉग तिथं समाप्त होतो मित्रांनो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.